नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. एक मोठी भरती शासकीय महाविद्यालय जे काही आहे GMC Sambhajinagar शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, इथे मोठी भरती आलेली आहे. मोठी भरती म्हणता येईल, म्हणजेच जागा जी आहे 357 आहे आणि एक महाराष्ट्रासाठी एक चांगल्या प्रकारची भरती याला म्हणता येईल. त्यामध्ये बघा, चतुर्थ श्रेणी म्हणजे ग्रुप डीची हे पदं आहे, संपूर्ण पदं हे ग्रुप डीचे आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता पहिल्या नंबरचं जे आहे यामध्ये दिलेलं आहे चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पद, म्हणजेच चतुर्थ श्रेणी कर्मचारी क्लास 4चे पद आहे. यामध्ये एकूण 30 जागा आहे. ठीक आहे, एक नंबरचं शासकीय महाविद्यालय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, एकूण 30 जागा आहे. त्यानंतर आयाच्या जागा आहे त्या 2 जागा एकूण, माळीच्या एकूण 7 जागा आहे आणि प्रयोगशाळा परिचर म्हणजेच एकूण 18 जागा आहे. ठीक आहे, ह्या टोटल जागा जर पुढे मी सांगेल तुम्हाला, टोटल 357 जागा आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा सेकंड नंबरचं आहे 2 नंबरचं शासकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर, यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पद एकूण 285 जागा आहेत. दायाच्या एकूण 1 जागा आहे. त्यानंतर बॉयलर चालकची 1 जागा आहे, पानक्याची 1 जागा आहे, त्यानंतर ड्रेसरची 2 जागा आहेत आणि माळीची एकूण 4 जागा आहे आणि नाभिक या पदासाठी एकूण 6 जागा इथे आलेल्या आहेत. म्हणजेच एकूण 357 जागेची ही भरती आहे. एकूण 357 जागा इथे कॅटेगरीनुसार ते डिवायडेड होतात वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये, तर एकूण 357 पदाची ही भरती आलेली आहे. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचा चान्स आपल्याला, जे काही मुलं 2024-23च्या भरतीमध्ये राहून गेले त्यांना एक चांगल्या प्रकारचा एक चान्स इथे मिळालेला आहे. त्यानंतर बघा पेपर पद्धत, परीक्षा पॅटर्न कसा राहणार आहे. परीक्षा पॅटर्न जो आहे तो एकूण 100 प्रश्न येईल तुम्हाला 200 गुणासाठी, एका प्रश्नाला 2 मार्क. 25 जे प्रश्न राहील ते मराठी ग्रामरचे राहील, मराठी या सब्जेक्टवर तुम्हाला 25 प्रश्न राहील 50 गुणासाठी. ठीक आहे, एका प्रश्नाला 2 मार्क. त्यानंतर इंग्रजी या घटकावर तुम्हाला 25 प्रश्न राहील 50 गुणासाठी. सामान्य ज्ञान या घटकावर तुम्हाला 25 प्रश्न राहील 50 गुणासाठी आणि बौद्धिक चाचणी अंकगणितीवर सुद्धा 25 प्रश्न 50 गुणासाठी राहणार आहे. ठीक आहे, म्हणजेच तुमचा एकूण 100 मार्काचा 100 प्रश्नांचा पेपर 200 मार्कासाठी राहणार आहे. म्हणजे तुम्हाला जवळपास तुम्हाला इथे 150 प्लस किंवा 160 प्लस तुम्हाला इथे जावं लागेल. 160 प्लस तुम्हाला प्रत्येकाला इथे जर तुम्ही घ्यायची तुमचा अभ्यास असेल तर इथे तुम्ही फॉर्म भरा आणि पुढची तयारी करा. जर तुमची तयारी 120 किंवा 110 घ्यायची असेल तर इथे फॉर्म भरू नका, कारण आपले पैसे वाया घालवू नका. फीससुद्धा आहे, पुढे मी तुम्हाला सांगणार आहे या एक्झामला फीससुद्धा आहे. आणि या पूर्ण पॅटर्नवर अभ्यास करण्यासाठी मी तुम्हाला प्रॅक्टिस टेस्ट, एकूण 10 प्रॅक्टिस टेस्ट आणि याच्यावर इम्पॉर्टंट, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट असे नोट्स उपलब्ध करून दिले आहे. जे काही GMCच्या आधी पेपर झालेले आहे त्याचं ॲनालिसिस करून हे नोट्ससुद्धा उपलब्ध करून दिलेले आहे. आपल्या चॅनलवर तुम्हाला ते मिळून जाईल, व्हिडिओ लेक्चरसुद्धा मिळेल किंवा शिक्षा मंत्रा प्ले स्टोअरवर जायचं, शिक्षा मंत्रा ॲप आहे आपलं, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं लिंक देईल मी, ते प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आणि त्यामध्ये जे काही नोट्स आहे आणि प्रॅक्टिस टेस्ट आहे तुम्ही सोडून प्रॅक्टिस करू शकता. ठीक आहे. वेळ कसा राहील तर बघा, परीक्षेचा कालावधी 2 तास 120 मिनिटात तुम्हाला 100 प्रश्न, 120 मिनिटामध्ये एकूण 100 प्रश्न सोडवायचे आहे. कम्प्युटरवर तुमचा पेपर होणार आहे, कम्प्युटराईज पेपर राहणार आहे. त्यानंतर परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच MCQमध्ये राहील, म्हणजेच एक प्रश्न आणि त्याच्याखाली त्याचे ऑप्शन तुम्हाला तिथे क्लिक करणं हा तुमचा पेपर पॅटर्न राहणार आहे. परीक्षेतील प्रत्येक प्रश्न 2 गुणाची राहणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा तुमचा पेपर पॅटर्न झाला. त्यानंतर बघा, हे जी काही आहे याला तुम्हाला फीससुद्धा आहे, परीक्षा फीससुद्धा भरायची आहे. एकूण 1000 रुपये ओपन कॅटेगरीच्या स्टुडंटला आणि 900 रुपये जे काही राखीव प्रवर्ग आहे त्यांना 900 रुपये फीज राहणार आहे. परीक्षेचा अर्ज सादर करण्याचा दिनांक जो आहे तो सुरू झालेला आहे 5/6/2025 ते रोजी 17 म्हणजे वाजल्यापासून ते 24 जून म्हणजेच 5 तारखेपासून सुरू झालेला आहे आणि 24 जूनपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे. परीक्षेचा दिनांक हा कालावधी हा तुम्हाला या वेबसाईटवर दिसेल, कोणती ही जी काही वेबसाईट आहे त्यावर दिसेल, किंवा आपल्याकडे जर काही सूचना आल्या तर आपण सुद्धा आपल्या चॅनलवर तुम्हाला माहिती करून देऊ. ठीक आहे. आता हे जे काही PDF आहे हे PDF तुम्ही व्यवस्थित बघून घ्या आणि हे PDF तुम्हाला मी तुमच्या आपलं एक स्पेशल GMC या भरतीसाठी एक स्पेशल मी टेलिग्राम चॅनल उपलब्ध करून देईल, त्यातून तुम्ही हे PDF सुद्धा तिथे मिळून जाईल आणि जे काही इम्पॉर्टंट नोट्स आहे ते वगैरे सगळं तुम्हाला त्यातून मिळून जाईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. तर एक चांगला एक मोठ्या प्रमाणात मोठे पद आहे, चांगले पद आहे आणि चांगल्या प्रकारे जर तुम्ही अभ्यास केला व्यवस्थित सिलेबसनुसार व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला यामध्ये तुम्हाला संधी मिळू शकते, नोकरी मिळू शकते आणि चांगल्या प्रकारे जर तुम्ही नियोजनबद्ध अभ्यास केला तर यावर्षीसुद्धा तुमचं याच भरतीमध्ये तुम्हाला नोकरी मिळू शकते विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. हां, यामध्ये तुम्हाला एक शैक्षणिक पात्रतेचं राहून गेलं, दहावी उत्तीर्ण जे काही लोक आहेत ते यासाठी फॉर्म भरू शकता. फक्त दहावी जरी तुमचं कंप्लीट आहे आणि तुम्ही दहावी उत्तीर्ण आहात तर इथे तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे.